Thane शहरामध्ये सकाळपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अगदी मध्यरात्रीपासून मोठ्या प्रमाणात पावसानं ठाणे शहरामध्ये हजेरी लावली आहे. मुसळधार पावसासोबत सोसाट्याचा वारा सुद्धा वाहतोय. मुसळधार पावसामुळे ठाणे शहरामधील काही भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी, आपण पाहूयात.
मध्यरात्रीपासून ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. मी सध्या ठाण्यातील वागळे विभागामध्ये आहे आणि आपण जर माझ्या मागे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पावसाने जी आहे ती हजेरी लावलेली आहे. या संपूर्ण दृश्य मी तुम्हाला वागळे विभागातून दाखवतो कशा पद्धतीने पावसाने जी आहे ती हजेरी लावलेली आहे. आणि आपण जर पाहिलं वाऱ्याचा मोठ्या प्रमाणात पावसाने जे आहे ते ठाणे शहरामध्ये हजेरी लावलेली आहे. आज जरी शनिवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात शाळेला अर्धा दिवस असला तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात शालकरी विद्यार्थी जे आहे ते आपल्या घरातून निघालेले आहे आणि ठाणेकर विशेष म्हणजे चाकरमानी आहे ते देखील आपल्या घरातून निघालेले आहे. अशा पद्धतीने पाऊस पडल्यामुळे कुठेतरी चांगली तारंबळ जी आहे ती त्यांची उडताना आपल्याला दिसून येत आहे. आणि आपण जर पाहिलं तर हवामान विभागाने ठाणे शहर असो, मुंबई असो, मुंबई उपनगर, त्याचबरोबर रायगडला जे आहे ते मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आणि मध्यरात्रीपासून ठाणे शहरामध्ये मुंबई असो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाने जे आहे ती हजेरी लावलेली आहे. आणि या सातत्याने पडत असलेल्या पावसामुळे स-, सकल भाग आहे त्या ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. त्यामुळे असाच पडलेल्या पावसामुळे पुढे ठाणेकरांची चांगली तारांबळ उडताना आपल्याला दिसून येत आहे. Video journalist Islamuddin Khan, Rizwan Shaikh, N D T V Marathi, Thane.